आता आजच्या झिरो आवरला सुरुवात करूया आणि सुरुवातीलाच मराठवाडा मुक्ती दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मराठा मुक्ती दिनाचं आज मोठं सेलिब्रेशनही झालं. मुख्यमंत्र्यांनी बीडमध्ये आज हिरवा झेंडा दाखवला आणि नव्या बीड स्टेशनमधनं पहिल्यांदाच रेल्वे धावली. आणि आजच्या दिवसाचं औचित्य साधत hyderabad gazette प्रमाणे मराठा kunbi किंवा kunbi maratha नोंदी असलेल्यांना kunbi प्रमाणपत्र देण्याचा शुभारंभही झाला. पण एकीकडे प्रमाणपत्र वाटपाचा आनंद साजरा होत असतानाच त्याला वादाची फोडणीही मिळाली. खाडाखोड केलेली किंवा बोगस कागदपत्र दिली जात असल्याचा आरोप मंत्री chhagan bhujbal यांनी केला आणि तसे काही पुरावेही obc मंत्रिमंडळ उपसमितीसमोर सादर केले. hyderabad gazette च्या विरोधामध्ये obc आज रस्त्यावरती उतरले. अगदी बीडमध्ये नव्या स्टेशनच्या उद्घाटनाच्या वेळीही काही obc तरुणांनी मुख्यमंत्र्यांसमोरच जोरदार घोषणाबाजी. जास्त प्रमाणपत्र दिली गेली तिथेच लक्ष्मण हाके यांनी मोठा मोर्चा काढला. GR रद्द करण्याची मागणी पुन्हा एकदा उचलून धरली. मनोज जो GR निघाला त्याची अंमलबजावणी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. यावरच आधारित Zero Hour मधला आजचा आमचा प्रश्न आहे आणि तो बघण्यासाठी आपण जाऊयात पोल सेंटरला. आजचा आमचा प्रश्न आहे, hyderabad gazette मधील नोंदींनुसार मराठ्यांना kunbi प्रमाणपत्र वाटप सुरू, मराठा obc संघर्ष आणखी तीव्र होईल असं आपल्याला वाटतं का? आणि यासाठी होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत. सोशल मीडियाच्या आमच्या हँडल्सवरती तुम्ही वोट करू शकता. manoj jarange patil यांनी 17 सप्टेंबर म्हणजे marathwada mukti दिनापासून kunbi प्रमाणपत्र द्या अशी मागणी केली होती आणि त्याप्रमाणेच आजपासून काही ठिकाणी प्रमाणपत्र दिली गेली. काही ठिकाणी hyderabad gazette मधील नोंदींच्या आधारे तर काही ठिकाणी शिंदे समितीने शोधलेल्या नोंदीनुसार ही प्रमाणपत्र देण्यात आली आहेत. बीडमध्ये शिंदे समितींच्या नोंदी आणि नवा GR यांच्या आधारे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 5 kunbi प्रमाणपत्रांचं वाटप झालं. हिंगोलीमध्ये पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते मराठा kunbi किंवा kunbi maratha नोंदी असलेल्या 50 जणांना kunbi प्रमाणपत्राचं वाटप झालं. न्यायमूर्ती शिंदे समितीनं पूर्वी शोधलेल्या नोंदींच्या आधारे हे प्रमाणपत्र देण्यात आल्याचं उपविभागीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. तर धाराशिवमध्येही पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी शिंदे समितीच्या पाहणीत kunbi maratha आढळलेल्या चौघांना आणि यांच्या हस्ते काही जणांना प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत. तर लातूरमध्ये मात्र पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी hyderabad gazette नुसार प्रमाणपत्रांचं वाटप केलंय. सर्व तपासणी करून योग्य तो निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी स्पष्टही केलेलं आहे. परभणीमध्ये पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी 15 जणांना kunbi प्रमाणपत्र दिली होती आणि ही प्रमाणपत्र जुन्या नोंदीनुसार असल्याचं बोर्डीकर म्हणाल्या. शिंदे समिती आणि hyderabad gazette यांचे निकष एकच असल्यामुळे नेमक्या कोणत्या नोंदीनुसार ही प्रमाणपत्र दिली गेली हे सांगता येणार नसल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं. याखेरीज छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड या जिल्ह्यांमध्येही मराठवाडा मुक्ती दिनाचे शासकीय कार्यक्रम पार पडले, पण या जिल्ह्यात hyderabad gazette नुसार प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलेलं नाही.
आणि मंत्री असतानाही सरकार विरोधात दंड थोपटणारे obc नेते chhagan bhujbal यांनी आज वाटप झालेल्या प्रमाणपत्रांवरती शंका उपस्थित केली आहे. ही लोक आधीच शोधून ठेवली होती का? तसंच देण्यात आलेली प्रमाणपत्र योग्य आहेत का हे देखील तपासावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. ही प्रमाणपत्र चुकीच्या पद्धतीने दिली गेली असतील तर त्यावरती कारवाई करू असा इशाराही त्यांनी दिलाय. आणि असं झालं असेल तर ओबीसींची बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी त्याचा फायदाच होईल असा दावाही त्यांनी केलाय.
कुणबीपत्र जे आहे प्रमाणपत्र देण्यात आले ते अगोदरच शोधून ठेवलेली होती की काय हे पण पाहावं लागेल. की आता 2 सप्टेंबरला जो GR निघाला त्यानंतर त्या संदर्भात कार्यवाही केलेली आहे की नाही ते पाहावं लागेल. तर बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलं की जर अशा रीतीने जर चुकीचे प्रमाणपत्र अशा प्रकारचे जर काही दस्तावेज सापडले आणि त्याच्यावर जर काही प्रमाणपत्र दिली गेली असतील तर अशा बाबतीमध्ये आम्ही कारवाई करू. जर ती बरोबर योग्य चेकिंग करून, चेक करून, तपासणी करून दिली असेल तर काहीच आक्षेप असण्याचं कारण नाही.
तर hyderabad gazette नुसार दिल्या जाणाऱ्या प्रमाणपत्रांवरती आपलं बारीक लक्ष आहे असं भुजबळ काल म्हणाले होते. obc मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये त्यांनी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी खाडाखोड झाल्याचा आरोपही केला होता. पत्रकार परिषदेमध्ये काही कागदपत्रही त्यांनी दाखवली होती. काही कागदपत्रांवरती हाताने खाडाखोड करून मराठा kunbi किंवा kunbi मराठा असं लिहिल्याचा भुजबळांचा दावा आहे. अशा खोट्या नोंदणी शोधण्यासाठी आता न्यायमूर्ती शिंदे समितीसारखी एक स्वतंत्र समिती स्थापन करावी अशी त्यांची मागणी आहे. तर obc महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनीही माहिती अधिकाराचा वापर करावा आणि सर्व जिल्ह्यातील obc नेत्यांनी बोगस प्रमाणपत्रांकडे लक्ष ठेवावं असं आवाहन केलंय. दर आठवड्याला कार्यालयातनं यादी घ्यावी आणि त्यात काही शंका आली तर त्याबाबत तक्रार करावी असं तायवाडे यांनी सांगितलंय.
खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे, मराठी kunbi, काय पण मराठा kunbi, मराठी kunbi, मराठा kunbi हाताने लिहिलं आहे. हस्ताक्षर शाही सगळ्यात फरक आहे. म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे, खाली मराठा आहे लिहिलं, वरती kunbi. तुम्ही हे पहा. तुम्ही.
दर आठवड्याला त्यांनी माहिती मागायला पाहिजे की या आठवड्यात kunbi मराठा kunbi किंवा kunbi मराठा जातीची कुणाकुणाला प्रमाणपत्र निर्गमित केले, ती यादी घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर त्यांना कुठे डाऊट वाटला तर ते वरच्या अधिकाऱ्याकडे किंवा त्या सक्षम प्राधिकरणाकडे तक्रार करू शकतात.
आणि obc मंत्रिमंडळ समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भुजबळांच्या तक्रारीची दखल घेतली आहे. kunbi certificate देताना कोणीही खाडाखोड केलेली कागदपत्र ग्राह्य धरू नयेत अशी सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केली आहे. तसंच अशा बनावट कागदपत्रांचा वापर केला जाऊ नये असं आवाहनही त्यांनी केलंय.
तोडतोड डॉक्युमेंटवर किंवा फोर्जरी डॉक्युमेंटवर जाऊ नये किंवा चुकीच्या पद्धतीने दिलेल्या त्या ठिकाणी पुराव्यावर होऊ नये. जे नियमानी आहे तिथे मराठा kunbi, kunbi मराठा आहे, त्याबद्दलचा कुणाचा आक्षेप नाही आहे, अशी चर्चा या ठिकाणी झाली.
तसंच सरकारने काढलेल्या GR नुसार जे लोक पात्र असतील त्यांना दाखले मिळतील अशी ग्वाही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. प्रमाणपत्र मिळत नसल्याची अजून एकही तक्रार आली नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. सगळ्या प्रक्रिया पार पाडून obc प्रमाणपत्र दिली जातील असं फडणवीस म्हणाले.
आम्ही जो GR काढलेला आहे त्या GR प्रमाणे जे पात्र होत आहेत त्यांना दाखले मिळतील. आता त्यातल्या किती लोकांना मिळाले याची आत्ता माझ्याकडे आकडेवारी नाही, पण कुठूनही मिळत नाही अशी तक्रार आलेली नाही. त्यामुळे त्याची जी काही योग्य कागदपत्रांची पूर्तता आहे ती पूर्तता, त्यानंतर ज्या दोन समित्या तयार केलेल्या आहेत त्यांचा अहवाल याच्या आधारावरती मिळेल.
आता या निमित्तानं hyderabad gazette नुसार kunbi प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया नेमकी कशी आहे हे पाहण्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. तर kunbi प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया आपण बघतोय. मराठा kunbi प्रमाणपत्रांसाठी उपविभागीय अधिकारी म्हणजे SDO यांच्याकडे अर्ज करावा. उपविभागीय अधिकारी अर्ज पडताळणीसाठी स्थानिक समितीकडे पुढे पाठवतील. ही समिती अर्जदारांची वंशावळ तपासणी करेल. यानुसार जुन्या नोंदी, ग्रामपंचायत दाखले, रहिवासी दाखला, वाडवडिलांच्या नोंदी यांसारखी कागदपत्र तपासली जातील. चौकशीचा अहवाल मिळाल्यानंतर उपविभागीय अधिकारी हे अर्जदाराला प्रमाणपत्र देण्याचा किंवा नाकारण्याचा निर्णय घेतील. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा मुख्य कार्यक्रम छत्रपती संभाजीनगरला पार पडला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ध्वजारोहण केलं, स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना अभिवादन केलं आणि उपस्थितांना संबोधित करायला सुरुवात केली. पण त्यांचं भाषण सुरू होताच काहींनी काळे रुमाल दाखवून घोषणाबाजीला सुरुवात केली. त्या घोषणा होत्या मराठा आरक्षणासाठी मान्यता दिलेल्या hyderabad gazette विरोधातल्या आणि घोषणाबाजी करणारे होते obc कार्यकर्ते राम पेरकर, शिवाजी गाडेकर आणि अशोक शेवगण. रामभाऊ पेरकर हे chhagan bhujbal यांच्या नेतृत्वाखालच्या समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत. या आंदोलकांनी hyderabad gazette रद्द झालंच पाहिजे अशा घोषणा दिल्या. यामुळे काही वेळ गोंधळाचं वातावरण होतं. मात्र पोलिसांनी तात्काळ या तिघांना ताब्यातही घेतलं. मुख्यमंत्री फडणवीसांनी मात्र या गदारोळावरती नाराजी व्यक्त केली आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या कार्यक्रमात गोंधळ घालणं म्हणजे स्वातंत्र्य सेनानींचा अपमान असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
खरं म्हणजे मला या गोष्टीचं अतिशय दुःख आहे की आपण मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम करतोय आणि त्यामध्ये येऊनही काही लोक नारेबाजी करतात. यापेक्षा मोठा स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा अपमान या ठिकाणी असू शकत नाही. पण ईश्वर त्यांना सुबुद्धी देईल. चारच माणसं येतात आणि अशा प्रकारे नारेबाजी करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात, हे योग्य नाही. तथापि मी त्या संदर्भात काहीच बोलणार नाही.
तर नाराज obc कार्यकर्त्यांचा रोष मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात पाहायला मिळाला. तसंच हिंगोलीतही नाराज obc बांधव रस्त्यावरती उतरले होते. कळमनुरी उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती आज hyderabad gazette रद्द करण्याच्या मागणीसाठी obc बांधवांनी एल्गार मोर्चा काढला होता. या मोर्चाचं obc नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी नेतृत्व केलं. शिवाय नवनाथ वाघमारे यांचीही उपस्थिती होती. सरकारने काढलेला अध्यादेश obc समाजासाठी असलेले आरक्षण रद्द करतो असा दावा हाकेंनी केला होता. तो अध्यादेश रद्द करण्याची मागणीही त्यांनी केली. तसंच ज्या सत्ताधारी आणि विरोधकांना मराठा समाजाच्या मतांची काळजी लागली आहे त्यांना आम्ही धडा शिकवणार असा इशाराही दिला.
या maharashtra शासनानं लवकरात लवकर हा GR पहिला रद्द करावा. हा जर GR नाही रद्द केला तर कुठला आमदार आणि कुठला खासदार आणि कुठला मंत्री आणि कुठला मुख्यमंत्री, अरे आम्ही 60% आहोत, आम्ही लय सहन केलं, आमच्या अनेक पिढ्यांचं तुम्ही शोषण केलंय.
आणि बंजारा समाजही आज पुन्हा एकदा आक्रमक झालेला पाहायला मिळाला. जळगाव जिल्ह्यातील 40 गावामध्ये हजारोंच्या संख्येने बंजारा स्त्री पुरुष मोर्चामध्ये सहभागी झाले होते. hyderabad gazette एसटीतून आरक्षणाची मागणी करताना त्यांनी खास पारंपरिक वेशभूषा केलेली होती. जय सेवालाल, एसटी आरक्षण मिळालंच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये झालेल्या सभेमध्ये आदिवासी आरक्षणाची मागणी मान्य झाली नाही तर मुंबईत मोर्चा नेण्याचा इशाराही दिला. बंजारा आंदोलनाचं लोण आता मराठवाड्यातनं विदर्भातही पोहोचलेलं आहे. आज अकोल्यामध्ये सुद्धा बंजारा समाजाने एसटी प्रवर्गातनं आरक्षणासाठी आंदोलन केलं. बंजारा समाज आरक्षण कृती समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनातही पारंपरिक वेशातील बंजारा समाज पाहायला मिळाला मोठ्या संख्येनं. आणि Zero Hour मध्ये पुढे जाण्याआधी आताची एक मोठी बातमी बघणार आहोत. उद्धव ठाकरेंकडनं आज shiv sena भवनामध्ये शाखा प्रमुखांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी जो आपल्या सोबत येईल त्याला 100% साथ द्या असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. तर विरोधकांना आपल्याला निवडणुकीत गाडायचं आहे, भाजपने आपला पक्ष आणि चिन्ह चोरला असं म्हणत ठाकरेंनी भाजपवरती हल्लाबोल केलेला आहे.
आपले प्रतिनिधी vedant neb आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. वेदांत,
ज्या प्रकारे आपण बघितलं की जिल्हा प्रमुखांसोबत आधी त्यांनी बैठक घेतली होती आणि त्यानंतर आज शाखा प्रमुख विभाग प्रमुखांसोबत उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जो आपल्या सोबत येईल त्याला 100% साथ द्या असं उद्धव ठाकरेंनी या बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मनसेसोबत आपली चर्चा सुरू आहे आणि जर ते सोबत आले तर त्यांना आपल्याला सोबत घेऊन एकमेकांना साथ द्यावी लागेल. शिवाय त्यांनी हेही सांगितलं की जे कोणी पक्ष सोडून गेले आणि परत आपल्या पक्षात येत असतील तर त्यांना उमेदवारी दिली जाणार नाही, ही सुद्धा भूमिका त्यांनी आजच्या बैठकीमध्ये शाखा प्रमुखांसमोर उद्धव ठाकरेंनी मांडली. शिवाय विरोधकांना आपल्याला या निवडणुकीत गाडायचं आहे आणि 100 दिवस बाकी आहे आणि त्यामुळे तयारीला लागा अशा प्रकारचं मार्गदर्शन करताना उद्धव ठाकरेंनी आपल्या शाखा प्रमुख विभाग प्रमुखांना सांगितलेलं आहे आणि त्या सूचनेनुसार आता विभाग प्रमुख शाखा प्रमुख कामाला लागतील. पूर्वी.
धन्यवाद वेदांत. या दरम्यान कालच devendra fadnavis यांनी दोन्हीही ठाकरे बंधूंना लक्ष्य केलेलं होतं आणि ठाकरे ब्रँड या मुद्द्यावरनं त्यांनी हल्लाबोल केलेला होता. या दरम्यान आता उद्धव ठाकरेंनी आपल्या शाखा प्रमुखांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि जे आपल्या सोबत येतील त्यांना 100% साथ द्या असंही म्हटलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा झिरो आवरच्या मूळ विषयाकडे वळूयात. तर hyderabad गॅझेटियरवरनं निर्माण झालेल्या मराठा obc संघर्षावरतीच आम्ही आज तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि त्या प्रश्नावरती अनेक प्रतिक्रिया आम्हाला आलेल्या आहेत, त्या बघण्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. एक्सवरनं विनोद मुंढे यांची प्रतिक्रिया आहे. hyderabad गॅझेटनुसार मराठ्यांना दिलेलं आरक्षण सरकारची डोकेदुखी ठरतंय. obc समाजाला मराठ्यांप्रमाणे आपला हक्क मागण्याचा अधिकार आहे, त्यातून संघर्ष अधिक तीव्र होईल. काही लोक जाणून बुजून मराठा obc वाद पेटवण्याचा प्रयत्न करतायत, ज्याला सरकारमधीलच काही लोक खतपाणी घालत आहेत, ज्यातून त्यांना स्वतःची राजकीय पोळी भाजता येईल. आशिष मनवरे एक्सवरनं. युट्यूबवरनं महिन पाटील म्हणतायत, संघर्ष आणि वाद असलं काहीही होणार नाही. युट्यूबवरची पुढची प्रतिक्रिया संतोष भोसले यांची आहे. प्रमाणपत्र शासनाने ठरवून दिलेल्या नियमावलीनुसारच मराठ्यांना वाटप होणार आहे, त्यामुळे मराठा obc संघर्ष होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. युट्यूबवरची पुढची प्रतिक्रिया आहे दिगंबर खापरे यांची. जाती जातींमध्ये तेढ निर्माण करून राज्यातील मुख्य प्रश्नांना बगल देऊन असंतोष माजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्यकर्ते जोपर्यंत जाती धर्माचा आधार घेऊन राजकारण करतील तोपर्यंत असंच होत राहणार.
मराठा obc संघर्ष होणार नाही याची दक्षता obc नेत्यांनी घ्यावी, संतोष भोसले यांनी युट्यूबवरनं प्रतिक्रिया दिली आहे. नोंदी कायद्यानुसार असल्यामुळे संघर्ष होण्याचं कारण नाही, नेताजी खराडे यांनी इंस्टाग्रामवरनं प्रतिक्रिया दिली आहे. अजून एक प्रतिक्रिया फेसबुकवरनं बघतोय, RK Kasar यांची आहे. काही होणार नाही, जे अधिकृत आहे ते द्यावंच लागेल. फेसबुकवरची पुढची प्रतिक्रिया धनंजय गुळवणे यांची आहे. मराठ्यांना hyderabad gazette आधारे प्रमाणपत्र देताच येऊ शकत नाही असं बोंबलणारे सुपारीबाज मात्र बंजारांना hyderabad gazette आधारे प्रवर्ग बदलण्यासाठी पाठिंबा देत आहेत. फेसबुकवरची पुढची प्रतिक्रिया नारायण टेमघरे यांची आहे. अजिबात होणार नाही, मराठे आधीपासूनच कुणबीच आहेत, जो संघर्ष करेल त्याला बाहेर जावं लागेल. फेसबुकवरची पुढची प्रतिक्रिया विजय वानखेडे यांची आहे. अडचण आहे तर कोर्टात जा, जे होईल कायद्यानुसार होईल, कायद्यानुसार ज्यांचे OBC मध्ये पुरावे नोंदी असतील तर सुप्रीम कोर्टही अडवू शकत नाही.